हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? ऑप्शन ए नागराज धरण, बी जायकवाडी धरण, सी हिराकुंड धरण, डी कोयना धरण. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिराकुंड धरण. प्रश्न दुसरा आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Pratibhatai Patil, B Sonia Gandhi, C Kiran Bedi, D Indira Gandhi. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रतिभाताई पाटील या महिला राष्ट्रपती होत्या. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही? ऑप्शन ए रानडुक्कर, बी गेंडा, सी हत्ती, डी गाय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गेंडा. गेंडा या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए टिटवी, बी चिमणी, सी हरियाल, डी मोर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल आहे. प्रश्न पाचवा आहे, ससा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए भारत, बी रूस, सी नॉर्वे, डी तुर्की. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नॉर्वे. प्रश्न सहावा आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशातील लोक घालतात? Option A Bharat, B America, C England, D Egypt. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारतात सर्वात जास्त सोने घातले जाते. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? Option A America, B Pakistan, C France, D Greek. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्रीक. ग्रीक या देशात एकही न्यूज चॅनल नाही. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी पंधरा देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए वाघ, बी सिंह, सी हरिण, डी काळवीट.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंह. सिंह हा पंधरा देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? Option A Rajasthan, B Gujarat, C Bihar, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. राजस्थान या राज्यात उंदराचे मंदिर आहे. प्रश्न दहावा आहे, पांढऱ्या हत्तींचा देश कोणत्या देशाला ओळखतात? Option A Bharat, B America, C Thailand, D France. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थायलंड. थायलंड या देशाला हत्तींचा देश म्हणून ओळखतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.